पुण्यातले सर्व पत्रकार उपस्थित आहेत. सर्व पत्रकारांचं RPI वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आज 16 मार्चला लोकसभेच्या निवडणुका देशातल्या 543 जागांसाठी इलेक्शन कमिशनची अनाउन्समेंट झाल्यानंतर पहिलीच बैठक रिपब्लिकन पक्षाची होत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी रिपब्लिकन पक्षाने भारतीय जनता पक्षाकडे, ज्या पक्षासोबत गेल्या 12 वर्षापासून आम्ही आहोत, 12 वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच आहोत की आम्हाला congress चे आणि इंडिया आघाडीचे 12 वाजवायचे आहे. त्यांचे 12 वाजवायचे असल्यामुळं आम्ही bjp सोबत आहोत. सध्या भारतीय जनता पक्षाकडून आमची अपेक्षा आहे रिपब्लिकन पक्षाला 2 जागा मिळाल्या तर रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे, जर 2 जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे, परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षांना मात्र प्राधान्य दिलं जातं. जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं 2012 मध्ये मुंबईच्या BMC निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली ती RPIने पाठिंबा दिल्यानंतर. ते आता माननीय Eknath Shinde आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही आहे. ती महायुती RPIच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन पक्षाला कडे लक्ष दिलं जात नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्यासमोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं देशभर पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं 2 आमदार निवडून आणलेले आहेत.
पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला 2 जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं काय देणार आहे याची चर्चा आपण करावी, अशा पद्धतीचा आग्रह मला कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि मी लवकरच माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे व RPIचे शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला RPIला एक मंत्रिपद देण्यात येईल, ते काय अद्यापही तो निर्णय झाला नाही. ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला RPIला एक मंत्रिपद मिळावं, 2 तरी RPIला महामंडळाची चेअरमन पदं मिळावी, 2-3 उपाध्यक्ष पदं मिळावी, एक 40-50 कार्यकर्त्यांना महामंडळाचं मेंबरशिप पद मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिट्यावर DPDCसह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक 400-500 तरी जे इश्यू आहे ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ 10-12 तरी जागा ज्या आहे या 10-12 जागा विधानसभेच्या RPIला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या, अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे, हा रिपब्लिकन पक्ष ताकदीनं Narendra Modi ंच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा Narendra Modi ंच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा, अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा अशी त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर मी या नेत्यांशी बोलून पुढे काय करायचं त्या संबंधाचा निर्णय आम्ही घेणार आहोत.
वेगळा विचार म्हणजे नेमकं काय करणार आहोत?
नाही, वेगळा विचार म्हणजे एक तर त्यांना जर आमची आवश्यकता नसेल तर काय त्यांच्यासोबत राहायचं की नाही, कारण RPIला कुठंच विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, RPIला कुठल्या मिटिंगलाही बोलावलं जात नाही आहे, RPI बरोबर कुठल्या जागांच्या संबंधामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती ती चर्चा BJPकडून झाली नाही. त्यामुळं कुठली जागा सोडण्याच्या बद्दल मी शिर्डीसाठी यासाठी आग्रही होतो की मी त्या ठिकाणी 2009 मध्ये हरलो होतो congress अलायन्समध्ये, त्यामुळं आता bjp अलायन्समध्ये मला निवडून येण्याची खात्री होती. त्या ठिकाणच्या जनतेची प्रामाणिक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं आणि म्हणून मी आग्रही त्या ठिकाणी होतो, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. तो निर्णय व्हावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
मागणी जर मान्य झाली नाही तर राजीनामा देऊन
राजीनामा देणार का?
सरकार कार्यकाळ संपलेला आहे 5 वर्षाचा. वेगळा विचार म्हणजे राजीनामा देणार का मंत्रिपदाचा?
नाही, ठीक आहे, ते आमचा पक्ष ठरवेल, म्हणजे आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा की नाही.
आता पक्षाने सर्व अधिकार दिले सर आपल्याला.
पक्षाने अजून तुमचा विचार केलेला नाही म्हणून एनडीए मधनं बाहेर पडणार आहे का?
नाही, ठीक आहे ना, पक्षाने अधिकार नाही, आम्ही NDA मध्ये आहोत आणि आम्ही चर्चा करणार आहोत, त्यामुळे लगेच NDAतून बाहेर पडण्याचा काही प्रश्न येत नाही आहे. तर आमच्या मागण्यांचा विचार आहे, ते विचार ते करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि एकदा त्यांच्यासोबत चर्चा आम्ही करू आणि त्यामध्ये मागण्या किती मान्य होतात ते आम्ही पाहू आणि त्यानंतर काय करायचं ते आम्ही ठरवू.
लोकसभेच्या ऑलमोस्ट जागा भाजपने आता डिक्लेअर केलेल्या आहेत. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट जागा भाजपने डिक्लेअर केलेल्या आहेत. आता त्याच्यात नक्की तुम्हाला शिर्डीची जागा असेल किंवा अक्कलकोटच्या जागेबद्दल बोलतो, तिथे तुम्हाला अजून अपेक्षा आहेत का? आणि नसेल तर मग तुम्ही आता वेगळा मार्ग निवडायचा प्रयत्न करणार?
वेगळा म्हणजे अजून शिर्डी जागा अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शिर्डीची जागा जी आहे त्याचा विचार त्यांनी करावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आज जी आमची आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की लोकांमध्ये मागच्या वेळेला थोडंसं वातावरण निगेटिव्ह करण्यात आलं होतं, या वेळेला मी त्या ठिकाणी यावं. मागच्या खासदारांनी काही तसं विशेष काम त्या ठिकाणी केलं नाही, त्यामुळे मी मंत्री असल्यामुळं त्या शिर्डीचा विकास करण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून तिथल्या जनतेची इच्छा आहे की त्या ठिकाणी मी आलं पाहिजे आणि म्हणून तिथं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. त्यामुळं स्थानिक नेत्यांनी त्याचा विचार करावा.
आजच 28 तारखेला, आजच 2 दिवसापूर्वी Ajit Pawar म्हटले होते की आज 28 तारखेला सगळ्या उमेदवारांचा त्याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, तुम्ही अनाउन्समेंट होणार आहे. थोडा वेळ बाकी, तुमचं काही बोलणं झालंय का फडणवीस यांशी किंवा?
आणि फडणवीसांशी आपण बोललेलो आहोत, पण अद्याप काय निर्णय तो झालेला नाही आहे. त्यामुळं त्यांना एक दोन तीन दिवसामध्ये, एक दोन दिवसात त्यांना आम्ही भेटू. आमचं जे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जे आहे ते त्यांना भेटेल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ.
आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली. आठवले साहेब, सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
हां,
सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
नाही, एका एकाने विचारा.
सोलापूर.
अल्टिमेटम देणार आहात का नाही? किती दिवसात त्यांनी निर्णय घ्यावा? कारण तुम्ही फेब्रुवारीमध्ये मागणी केली, मार्च संपत आला.
नाही, अल्टिमेटम वंचित आघाडीने दिलेलंच होतं. वंचित आघाडीचं अल्टिमेटम होतं. त्यामुळे वंचित आघाडी तर आता महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आहे. आमचं काही अल्टिमेटम नाही, आम्ही सगळे मित्र लोक आहोत आणि एकमेकाला सांभाळून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे नेते आहेत आणि आमच्या भावना विचारामध्ये ते घेऊन नक्की ते त्याचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
Ajit Pawar संपत आल्यामुळं
आता Ajit Pawar आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. म्हणजे एक तर राष्ट्रवादीमधली मोठी ताकद जी आहे ती अजितदादांच्या सोबत आहे. 42 आमदार त्यांच्यासोबत आलेले आहेत. अजितदादा हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे, कर्मयोग काम करणारे नेते आहेत. त्यामुळे आमच्या महायुतीची ताकद अजितदादांमुळे वाढलेली आहे.
आठवले साहेब, मागे तुम्ही म्हणले होते मनसे जर महायुतीत आली तर मी बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही.
तुमच्या पाट्यात वाटा पडला का?
आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही, माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे. त्यामुळं मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला 400पेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहे. महाराष्ट्रामध्ये 40-45 जागा मिळवायच्या आहे. त्यामुळं मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळं काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळं अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही. फक्त एकदा ते अमित शहांना भेटून आलेले आहे, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही. पण त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. जर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ते ठरवतील.
सोलापूरची जागा तुम्ही मागितलेली आहे, पण सोलापूरवर आधीच भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे आणि राम सातपुते म्हणतायत की ते आरपीआयचेच आहेत.
आरपीआयचेच आहेत.
राम सातपुतेला तुम्ही आपलं मानता का?
तुमच्या जागेवरती ते विधानसभा निवडून आले होते.
नाही, राम सातपुते हे मागच्या वेळेला ज्या 5 जागा मला दिल्या होत्या त्या 5 जागा आमच्याकडे सिम्बॉल नसल्यामुळं त्या कमळावर आम्ही लढलो होतो आणि त्यातल्या 2 जागा निवडून आल्या होत्या. त्यामध्ये राम सातपुते माळशिरसला, हे नायगाव नांदेड, त्यामुळं त्यांचा आणि आरपीआयचा काय झालेलं नाही. जर तसं माझी चर्चा केली असती तर त्याचा विचार आम्ही राजा सरवदे तर त्या ठिकाणी लढण्यासाठी आम्ही त्यांचं नाव घोषित केलं होतं, पण जर चर्चा केली असती तर काहीतरी मार्ग आम्ही काढू शकलो असतो. पण लोकसभा लढताना BJPच्या सिम्बॉलवर लढायचं नाही, आपल्या RPIच्या सिम्बॉलवर लढायचं, ही भूमिका माझी आहे. मी congress च्या अलायन्समध्ये 3 वेळेला निवडून आलो होतो, ते माझ्या सिम्बॉलवर निवडून आलो होतो. मी पंजाबवर निवडून आलो नव्हतो, मी घड्याळावर निवडून आलो नव्हतो.
प्रकाश
राम सातपुतेला मदत करणार की नाही तुम्ही?
हां,
राम सातपुतेंना मदत करणार की नाही लोकसभेत?
बघा, ज्याने आम्हाला मदत केली तर त्याला मदत करू.
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर, त्यांना तुमचा सपोर्ट असणार आहे का, पाठिंबा असणार आहे का?
प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहे, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना?
तुम्ही आज
त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही.
प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढत आहेत, त्यामुळे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
आठवले साहेब, मुद्दा हा आहे की प्रकाश आंबेडकर जे महाविकास आघाडीबद्दल बोलतायत की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही, तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय.
प्रकाश आंबेडकरांचा विषय, प्रकाश आंबेडकरांचा विषय,
अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात, तर भविष्यात सोबत येण्याचा किंवा एकमेकांना पाठिंबा देण्याचा हा सगळा प्लॅन काय आहे?
नाही, आमचा असं काही प्लॅन नाही आहे. आता एक तर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने ते घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे, मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे, फक्त जे आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी congress आणि राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, sharad pawar आणि माझा फोटो छापला जायचा, पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे, ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथे निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जात आहे त्यावेळेला तिथं निळा झेंडा तर नसतो, त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, त्यांना तिथं सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, हे त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाही किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
आठवले साहेब, प्रकाश आंबेडकरांवरती आरोप होतो की ते भाजपची बी टीम आहे.
प्रकाश आंबेडकरांचा
तुम्हाला खरं वाटतं महाविकास आघाडीमध्ये स्वतः?
नाही, प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ही टीम आहे, म्हणजे BJP सोबत माझी ही टीम आहे. आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्याची चर्चा होते. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते BJPची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे महाविकास आघाडीने घेतलेला. त्यांना 6 जागा देऊ केलेल्या होत्या महाविकास आघाडीने, तरी त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडले. तुम्हाला एकही जागा दिलेली नाही, तुम्ही कधी स्वाभिमान दाखवणार, तुम्ही बाहेर पडणार का?
बाहेर पडण्याचा विषय नाही, म्हणजे बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहोत. आणि तुम्ही पवारच बोलताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही.
पण आठवले साहेब, तुम्ही सरकारला वारंवार निवडणुकीचा अपमान करताय.
आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, अपमान वगैरे असा काही जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. Narendra Modi ंच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, JP नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबार नव्हे लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर हा विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते BJPचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत, त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहे. त्यामुळं आठवले त्यांच्यासोबत जाता त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या 20-25 वर्षात 25 वर्षात आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळतच आलेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्यावर नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर 2-3 दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय पुढे करायचं ते ठरवेल. चला, आभार.
तुमचा फोटो छापला जात नाही.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.